ऐ जरा तिकडे सरकी.
हनुमंत थोरबरे आलेला आहे. संग्राम घोगरे, चला घेऊ, चला पैलवान. प्रतीक शिंदे आपली चिठ्ठी घेऊन जावा. सुभाष आबा बोरकर यांच्याकडून माझी उतरत चाललेली बॅटरी चार्जिंग केली, शंभर रुपयाचं बक्षीस देऊन सुभाष आबा मी आपला आभारी आहे. साडेतीन हजार रुपये वरती पहिल्या आखाड्यात फिरतोय. जोर पाहिजे, कोण कुस्ती करणार असेल तर पुढे चला. सिंधुताई सपकाळ म्हणायच्या, माणसाला मरावं लागतंय तेव्हा माणसाचं कौतुक केलं जातंय, पण शिराळ्याच्या मैदान
हो.
टाळ्या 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 टाळ्या.
पहिल्यांदा.